नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे बांधकाम कामगार मंडळ आहेत किंवा त्यांच्या अंतर्गत जे बांधकाम कामगार जे आहेत, तर या बांधकाम कामगारांसाठी विविध प्रकारच्या बत्तीस प्रकारच्या योजना राबवल्या जातात.
तर यामध्ये बांधकाम कामगारांसाठी विविध योजना राबवल्या जातात. तर यातील सामाजिक सुरक्षा योजनांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर कामगाराच्या विवाहाच्या खर्चासाठी तीस हजार रुपये आर्थिक सहाय्य दिलं जातं. त्यानंतर बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी अर्थसहाय्य देखील दिलं जातं. बांधकाम कामगारांना मध्यान्ह भोजन योजना आहे. त्यानंतर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना आहे. त्यानंतर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा, तर या अंतर्गत संपूर्ण आयुष्यभराचा विमा मिळतो. त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा विमा, तर या योजनेअंतर्गत तुम्हाला कामाच्या ठिकाणी जर अपघात झाला तर तुम्हाला औषधोपचारासाठी या ठिकाणी खर्च मिळतो. त्यानंतर अटल पेन्शन योजना, वयाच्या साठव्या वर्षानंतर तुम्हाला पेन्शन लागू होणार आहे, तर या संदर्भात ही योजना आहे. त्यानंतर कामगारांच्या पाल्यांना पाळणाघर सुविधा देखील उपलब्ध आहे. त्यानंतर कौशल्य योजना लाभ, म्हणजेच पाहू शकता की तुम्हाला जर एखादा स्किल असेल, कौशल्य असेल तर सदरचे कौशल्य वाढीसाठी योजना देखील मिळाली जाते. त्यानंतर या अंतर्गत व्यवसाय देखील कामगारांना करता येतो. बांधकाम कामगारांना घरकुल योजनेचा लाभ देखील दिला जातो. त्यानंतर नोंदीत जे बांधकाम कामगार आहेत यांना ट्रान्झिट कॅम्पची सुविधा देखील उपलब्ध आहे. त्यानंतर प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना आहे जी याचा देखील कामगारांना लाभ दिला जातो. त्यानंतर घरगुती कामगारांसाठी कल्याण योजना राबवल्या जातात आणि कामगारांचे कुटुंबीय असतील तर यांना लांब पल्ल्याची सहल देखील दिली जाते. आणि त्यानंतर बांधकाम कामगार जे आहेत त्यांना स्मार्ट कार्ड दिलं जातं. तर अशा प्रकारे या सामाजिक सुरक्षा योजना विविध योजना राबवल्या जातात. यांची डिटेल माहिती आपल्या चॅनलवरती देखील आहे. येत्या काही दिवसामध्ये या सर्व योजनांची माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.